आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिकच्या अंबड पोलिसांकडून जप्त मद्यसाठा नष्ट. नाशिकच्या अंबड पोलीस ठाणे हद्दीत मागील वर्षभरात जप्त केलेला 72,000 रुपयांचा अवैध मद्यसाठा अधिकृत परवानगीने नष्ट करण्यात आला. सहाय्यक पोलीस उपायुक्त शेख अहमद देशमुख यांच्या आदेशाने व वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हांडे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई अंबड पोलीस ठाण्यात पार पडली. गेल्या वर्षभरात पोलिसांनी शासनाने जाहीर केलेल्या ड्राय डेच्या दिवशी अवैधरित्या वाहतूक व विक्रीसाठी ठेवलेला मोठा मद्यसाठा जप्त होता. त्याचप्रमाणे अवैधरित्या विनापरवाना हॉटेलमध्ये मद्य विक्री करत असताना पोलिसांनी मारलेल्या छाप्यामध्ये सुमारे 45,000 रुपये किमतीचे विदेशी मद्य आणि 27,000 रुपये किमतीचे देशी मद्य असा एकूण 72,000 रुपयांचा मद्यसाठ्याचा समावेश होता. या मद्यसाठ्याची पोलीस प्रशासन अधिक सतर्क असून भविष्यातही अशा बेकायदेशीर व्यवहाराविरुद्ध कडक कारवाई सुरू ठेवली जाईल, असे पोलिसांकडून सांगितले. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.